मानकापूरमध्ये महाशिवरात्रीचं औचित्य साधून श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्राम अभिवृद्धी योजना निपाणी टूच्या वतीनं मानकापुरातील अंगविकलांग महादेव रामू माळी वय वर्ष पंच्याहत्तर यांना जलमंगल कार्यक्रमाच्या माध्यमातून वॉकर प्रदान करण्यात आला. मानकापूरमधील महादेव राम माळी या अत्यंत गरीब व्यक्तीस वॉकर प्रदान करून धर्मस्थळ संस्थेनं इतर संस्थांना एक आदर्श घालून दिला असून धर्मस्थळ संस्थेच्या या सेवाभावी वृत्तीमुळे मानकापूर व परिसरातून कौतुक होत आहे. या वॉकर प्रदान कार्यक्रमासाठी खास उपस्थित कृषी सुपरवायझर मंजुनाथ वलय, सुपरवायझर सविता मडवाळकर आणि ज्ञान विकास समन्वय अधिकारी मोनिका पाटील तसेच स्थळे सेवा प्रतिनिधी ज्योती ढवळे खास करून उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी सुमित्रा अभय पाटील, जयश्री नरवाडे व मानकापूरमधील ग्रामस्थ उपस्थित होते. श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामवृद्धी संघटनेचे काम कायमपणे सेवाभावी वृत्तीचं असून श्री क्षेत्र धर्मस्थळ संघटनेच्या कार्यास आमचा कायमपणे पाठिंबा राहील अशी स्पष्ट ग्वाही मानकापूर गावच्या नागरिक जयश्री नरवाडे यांनी दिली आहे. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.
ಓಂ ಶ್ರೀ ಮಂಜುನಾಥ ಎನ್ನುವ ನಮ್ಮ ಧರ್ಮಸ್ಥಳ ಗ್ರಾಮಾಭಿವೃದ್ಧಿ ಯೋಜನೆಯು ನಿರಂತರವಾಗಿ ಬಡವರ ಮತ್ತು ಅನಾರೋಗ್ಯ ಪೀಡಿತರಾಗಿದ್ದಂಥ ಗ್ರಾಮಗಳಿದ್ದಂಥ ಕುಟುಂಬಗಳನ್ನ ಗುರುತಿಸಿ ಆ ಒಂದು ಅವರ ಒಂದು ಕೊಟ್ಟಂಥ ಮನವಿಯ ಮೇರೆಗೆ ಅವರ ಮನೆ ಭೇಟಿ ಮಾಡಿ ಅವರನ್ನು ಪರಿಶೀಲನೆ ಮಾಡಿ ಆನಂತರ ಅವರ ಒಂದು ಮನವಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟಂಥ ಕುಟುಂಬಗಳನ್ನ ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಅವರಿಗೆ ಕೈಲಾದಷ್ಟು ಅವರು ಒಂದು ಸ ಖರೀದಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆಗದೇ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅಂಥ ಒಂದು ಗ್ರಾಮ ಗ್ರಾಮಾಭಿವೃದ್ಧಿ ಯೋಜನೆ ಅವರಿಗೆ ಆ ವಸ್ತುಗಳನ್ನ ಖರೀದಿ ಮಾಡಿ ಅವರೊಂದು ಕುಟುಂಬಕ್ಕೆ, ಆ ವ್ಯಕ್ತಿಗೆ, ಅನಾರೋಗ್ಯ ವ್ಯಕ್ತಿಗೆ ಆಸರೆಯಾಗುವಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಧರ್ಮಸ್ಥಳ ಯೋಜನೆ ಒಂದು ಸಹಕಾರ ನೀಡುತ್ತೆ ಅಂತೇಳಿ ಈ ಒಂದು ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿಕೆ ನಾನು ಇಷ್ಟಪಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
क्षेत्राचे आराध्य मूर्ती श्री मंजुनाथ स्वामींना स्मरण करून पूजनीय कावंद्रू आणि मातोश्री अम्मांवरचे कृपाशीर्वाद घेऊन आज आपल्या ह्या मनकापूर कार्यक्षेत्रामध्ये अंगविकल असलेले आमचे महादेव
रामू
रामू माने यांना आमच्या योजनेकडून एक युशेप वॉकर देण्यात आले आहे. त्यांची घरची परिस्थिती नसल्यामुळं त्यांना घेण्याचं साध्य नव्हतं. त्यामुळे आमचे योजना अधिकारी जेव्हा ह्यांचं घर संदर्शन केलं त्यावेळी ह्यांची परिस्थिती बघून ह्यांचं व्हेरिफिकेशन करून घेऊन हे अर्जी घेऊन गेलेली होती. ती अर्जी मंजुराती झाल्यानंतर यांना युशेप वॉकर देण्यात आले आहे. कमीत कमी एक पन्नास मेंबरांना आम्ही ह्या वर्षामध्ये असं अपंग असलेल्या व्यक्तींना water bed, U shape walker, commode wheelchair, outside wheelchair असे पूर्ण उपकरणं आम्ही वितरण करत आहोत. आज ह्या क्षणी मला इथं दोन गोष्टी बोलण्यास तुम्ही सगळेजण अवकाश दिल्याबद्दल मी सर्वांचा आभार मानते.
महादेवराव माळी हे आमचे वडील आहेत. यांना चालता येत नाही, त्यामुळे आम्हाला धर्मस्थळाकडून जे आमच्या वडिलांना हे मिळाले यासाठी धर्मस्थळाचे आम्ही पूर्णपणे आभारी आहोत.